Aawaz Maharashtracha.
रबाले TTC औद्योगिक क्षेत्रात भूखंड क्रमांक PAP R 25 आणि 26 येथे सालाबादप्रमाणे सीताराम प्रतिष्ठान आणि मानसी ग्रुपच्या वतीने शनिवारी 12 एप्रिल रोजी सकाळी 10 ते दुपारी 3 या वेळेत श्री हनुमान जन्मोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. सकाळी हनुमान मंदिराचे संस्थापक अध्यक्ष तथा मानसी ग्रुपचे व्यवस्थापकीय संचालक श्री सिद्धेश्वर आर चव्हाण आणि सौ मानसी चव्हाण यांच्या हस्ते हनुमान जन्मोत्सव आणि पूजन करण्यात आले. सकाळी संगीत भजनांचा कार्यक्रम सादर करण्यात आला. यावेळी पंचक्रोशीतील 10,000 भाविकांना महाप्रसादासोबत हनुमान चालिसा पुस्तिकाचे वाटप करण्यात आले. ठाणे बेलापूर औद्योगिक पट्टीतील रबाले, पावणे, खेरणे, महापे, दिघा, तुर्भे, शिरवणे, MIDC परिसर, गोठिवली, तळवली आणि घणसोली गावातील हजारो भाविकांनी हनुमान मूर्तीचे दर्शन घेऊन महाप्रसादाचा लाभ घेतला.
या ठिकाणी सिद्धेश्वर चव्हाण साहेब, सिद्धेश्वर चव्हाण, रामा चव्हाण यांचा या ठिकाणी MIDCमध्ये जेव्हा आम्ही 96पासून आमची मैत्री आहे यांच्याशी आणि तेव्हापासून साहेबांनी या ठिकाणी मंदिर हनुमंता या ठिकाणी सुरुवात केली, मंदिराची छोट्यामध्ये केली, पण आज दिव्य भव्य असे या ठिकाणी भक्त येऊन हनुमानच्या जयंतीच्या निमित्ताने दरवर्षी येऊन या ठिकाणी आपलं दर्शन घेत असतात आणि लोकांना सर्व प्रसादाचा बी या ठिकाणी सोय केलेली आहे साहेबांनी. चांगलं आहे की या एक उद्योजन म्हणजे या MIDCमध्ये या एक देवाचा नामस्मरण होणं हा एक गरजेचं होतं आणि ते साहेबांनी या ठिकाणी घडवून आणलं आणि सर्वांना त्याचा लाभ भेटत आहे. आणि मी चव्हाण साहेबांना असे या ठिकाणी चव्हाण साहेब चांगली सोय करत असतात आणि सर्वांना या ठिकाणी प्रसादही मिळत असते आणि चव्हाण साहेबांना चांगलं आयुष्य लाभो, त्यांची चांगली भरभराटी व्हावो, त्यांच्या घरात सुखशांती लाभो आणि हनुमान जयंतीच्या सर्व आपल्या नवी मुंबईतील जनतेला आणि MIDCतील सर्व उद्योगजन आहेत आणि धनवान आहेत त्यांनाही माझ्याकडून, माझ्या कुटुंबातर्फे, माझ्या पक्षातर्फे सर्वांना शुभेच्छा हनुमान जयंतीच्या. जय श्रीराम.
नमस्ते, माझं नाव आहे साक्षी हजारे. मी मानसी मॅडमची मैत्रीण आहे आणि आम्ही त्यांना 15 वर्षापासून ओळखतो आणि हे गेल्या किती 15 वर्षापासून आम्ही हनुमान जयंतीला इकडे येतो आहे. खूप छान छान वाटतं आणि मस्त दर्शन झालं आणि ह्या सगळ्या मैत्रिणी आहे आमच्या. प्लीज.
कॅमेरामन अक्षय तांडेलसह रिपोर्टर पल्लवी पाटील, Aawaz Maharashtracha.
नवी मुंबई, ठाणे आणि रायगड परिसरातील ताज्या घडामोडी, समस्या, विविध क्षेत्राशी संबंधित बातम्या पाहण्यासाठी आवाज महाराष्ट्राच्या या वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.